नमस्कार मित्रांनो, परळीच्या लाभार्थी टोळीला बोलता येत नसल्याने त्यांनी आता इतरांना हाताला धरून मराठ्यांविरोधात उभे केलंय. ज्यांच्या आरक्षणाला काहीच धक्का लागणार नाही अशा गरीब धनगर आणि वंजारी समाजाला मराठ्यांच्या विरोधात भडकवल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मनोज जरांगे यांनी यावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे नाव न घेता त्यांच्यावर घणाघाती टीका केली. त्याचा एक डोळा चष्म्यातून बाहेर येत आहे, गरिबांचे वाटोळे करण्याची बेकार फेड असते, असा टोलाही मनोज जरांगे यांनी लगावला. दरम्यान मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांचे नाव न घेता टीका केली आहे. ते म्हणाले की ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना दिले पाहिजे, यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाहीत. आम्हाला परळीची लाभार्थी टोळी विरोध करत आहे, त्याचा तर एक डोळा चष्म्याच्या बाहेर येऊ लागलाय, हे त्याचेच कार्यकर्ते जातीतील माणसं सांगत आहे. गरिबाचं वाटोळं करण्याची बेकार फेड असते. परळीच्या लाभार्थी टोळीचं ऐकून धनगर समाजाच्या वंजारी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. आमच्या विरोधात धनगर वंजारी घातलेत. अजित पवारांच्या या टोळीचं ऐकून धनगर आणि मराठा समाजामध्ये भांडण लावत आहे, असं यावेळी मनोज जरांगे पाटील म्हणाले. एवढंच नाही तर छगन भुजबळांवर टीका करताना मनोज जरांगे म्हणाले की चाळीस चोर संघ घेऊन येवल्याचा अलीबाबा छगन भुजबळ लय बोलतोय ना, त्याला म्हणावं मागच्या पंचवीस तीस वर्षांचा इतिहास काढा. तुम्ही ओबीसीच्या जागा घेऊन ओपन मधल्या जागा घेतल्या, ओपन मधल्या सगळ्या जागा सोडा. आम्ही तुमच्याबद्दल कधी वाईट बोललो नाही. तुमची एवढी वाईट नियत, तुम्ही किती विरोध करा, महाराष्ट्रातील मराठ्यांना मी आरक्षण देणारच. एवढंच नाही तर मराठ्यांच्या विरोधात लाभार्थी टोळी उतरली. या टोळीच्या माध्यमातून धनगर हाताशी धरायचे. गरीब धनगरांना आणि बीडच्या धनगर मराठ्यांना माहीत आहे की लाभार्थी टोळी फक्त यांचा वापर करते, असं म्हणत मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे आणि लक्ष्मण हाके यांच्यावर घणाघाती टीका केली. एवढंच नाही तर मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तर मराठा आरक्षणाच्या बाबतीत पुढे काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.